एक्सपिरियन्स तसा पाहिजे का? एवढं असं ही ही असं ढकललं नाही का? ही पाहुणा नाही
जुडीदार आहे, जुडी जुडीदार त्यामुळे तो टच केलं.
हा जोडीदार आहे. ही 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 इकडे दाबलं पाहिजे. ही कुस्ती खेळतोय आपण. ओके, बाकी हे चांगलं इकडे फटके हात लावायचे हाताने. परत काय करायचंय? वडायचं डबल त्याला असा अलीकडे झोलायचा, पुढे झोला लावून कंबर आतमध्ये घालून लावायची लगेच. हा, पलीकडे जायचं, तिथंच थांबायचं नाही. पोरग कधी कधी काय होतंय, अर्धही पडतं. काय पडतं? अर्ध पडतं. एकतर पलीकडे जायचं ना, तर त्या स्पीडमध्ये मी पलीकडे कसं गेलो, माझी बाग उडी गेली होती. हो काय वन हा कुठला पाय गेला अलीकडे? खाल्लाच पाय गेला अलीकडे. हा, सगळ्यांचं झालं का? अजून कोणाला कोण करून दावल? हा, वडलं नाही ना. जेवढं तुम्ही त्याला वडचान खेचचान तुमच्याकडं, तेवढं तुम्ही ते पुढे येत नाही, तेवढं तुम्ही या कंबर आतमध्ये घालून डाव जोरात बसणार. हा, चला घ्या पाटणं. चला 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 चला, त्यांच्याकडे फिरून जाऊ जरा. बसले दिसले जायचं नाही, तिकडे फिरून तिकडे तसं करू नको. ही बसले ए बाबा, डाव प्रॅक्टिस करताना तुमच्या कुस्ती खेळण्यापेक्षा तुमचा एक्सपिरियन्स तेवढा पाहिजे. जर डाव प्रॅक्टिस जर तुम्ही नीट करू शकत नाही तर कुस्ती तुम्हाला जिंदगी जमणार नाही. शंभर टक्के लिहा. उगाच असं उगा ऍक्शन करू नका. लय भारी डाव आहे. कसला डाव आहे? लय भारी डाव.
नाव डावाच नाव लय भारी नाही,
हा, डाव नाव लय भारी,
लय भारी म्हण. एखादा म्हणा लय भारी डाव आहे, लय भारी नाव आहे.
म्हणजे चांगला डाव आहे. ज्याला वर्ण कुस्ती करायची का, एक मस्त डाव आहे. तुम्ही जागा केली चल तिकडे, चल इकडे. कोणी कोणाला उचलतो तुम्हाला. चला, एक पार्टनर करत राहा. दोन्ही साईडला लावा. हा, उड. येस, नीट उड्या मारा.
हा सर, पुढं मध्ये उभा राहतो.
त्या झटक्यात झालं पाहिजे, झटक्यात झटक्यात झाला पाहिजे पाय. हा, यस, हा, शाबास. उठाय पसरलाय, उठायच झाली की हवा यातली जे बाकी घ्यायची का? ते थांब, ते थांब, ते थांब, ते थांब, ते थांब, ते थांब, थांब. बाकी ज्यांना ज्यांना थांबा, त्यांना ते उभं राहा. बाकीचे जी ज्यांना खूप सांगितले ते ते चालू ठेवा. बाकीचे बघत बसा, उभा राहा, बसा म्हणजे उभा राहा. टेकलं कुठे जायचं एक येऊ की आता अजून कोणाला सांगितलं
बारकी थांबा की मोठी करा चालू कोंबड्या बारकी करा मोठी करा चालू
जागा घ्या आता. बाकीची कडेल ठेवा, कडेल ठेवा, कडेला तर इकडे तुझं तर कोण तर तिकडे
करा चालू इथं.
जागा घे, माझ्याकडे बघू नको, जागा घे. डबल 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 हा
पाय पाय पाय
खाल्ला पाय, खाल्ला पाय, टाक पलीकडे अजून. हा मी काय करतोय, अच्छा राईटच गेलं पाहिजे. हे असं आहे, एक लक्ष द्या, हे असं ढकलू नका, असं उलट दाबा बाई बाई ही तोंड ही हात ह्याने ह्याने दाबायचं इकडं. असं कुस्ती करतो ना आपण. ह्यानं हा इकडे प्रेस करायचं असं, आणि परत असाच हात माघारी घ्यायचा इकडे वळायचं. एवढं अंतर राहिलं नाही पाहिजे. किती चिटकून आहे तुम्ही जर हित थांबला, हितनं लावा गेला पोरं जाईल का? गॅप असल्यावर जाईल का? नाही. जेवढं तुम्ही त्याला चिटकून थांबचाल तेवढं तुमचा डाव पोरग वरून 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 पडणार. हा एक्सप्रेस वाढलाय की हलव की एच वरण. हा यस, शाबास. हाय हल्ला पाय त्या स्पीडमध्ये गेला. उठाय, उठलं की एक जणांच करा फक्त. हा पाय लागणार, वडलं नाही, वडायचं त्याला हातानं. शाबास, हल्ला पाय,
समोर गादी वागते जरा खाली.
जाऊ पाहू.
पाय कुठं तुझा बाप लावायचा दोन्ही लावायचे.
वडकी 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 त्याला, वडी त्याला बाहेर. हल्ला पाय अंगावर. चल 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 चल. हा लाव, चल. हल्ला पाय अंगावर. थोडा दाब. नाही अजून तीच पाठणार.
बस, चल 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 चल. वर वर तोंडातच नाही, वर वर अजून वर. हा हा
छतडावर जायचंय, मानव कुठं चाललाय?
हा वर मानर कुचीन. चल वर्षा, शाबास. हा ए बाबा पवार जाऊ. ए थांब, उठकी बघाड्या फाड दिसणं उठायचं. काय रे, चल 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 बळी बळी चल. हम्म वड खाला पाया का. चला पार्टनर चेंज, पार्टनर चेंज करा, पार्टनर चेंज. चला आता अंग गरम झाले, जरा जोरात लावा. चला शाबास हनम्या. पडणारा पोरगा चांगला असला की डावले बाहेर होतात. आज गोंद्या अक्षात उपरण. शाबास. लगा असं नको करू. माय डोळे माझ्याकडे बघत जाऊ ना बरं. तू काय करतो, हेच हात वर टाकतो का ओढायचं इथून घेतोय असं आपल्या रांगेत ओढायचं ना, आपण पुढे जायचं. चला थांबू ना, चला चला चला. हा वर हाताला ओढा आधी, वर सोडा. हा, आला पुढं. यस लगाव. खाल्ला पाय टाक अंगावर. चल चल चल.
बाहेर जावायला तुम्हाला चांगलं आहे,
शाबास हनम्या.
जावायला.
आ चला बाहेर, कमॉन बॉईज.
सोपं डावायला.
नमस्कार, मी पैलवान राहुल माळी. आपलं कुस्ती हे सर्वस्व या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.